वीस आमदार येणार आहेत. त्या पक्षाच्या सर्वोच्च नेत्याच्या पक्षाला तर पहिल्या राऊंडमध्येच गार धुवायला लागलं विधान परिषदेमध्ये. आणि दोनशे पंचवीस आमदार सोडा, एकशे पंचावन्न आमदार सोडा, mahavikas aghadi केवळ एकोणसाठ आमदारांच्या संख्येवर खितपत पडली, एकोणसाठ आमदारांवर. आणि म्हणून महाविकास आघाडीने महाराष्ट्रातल्या जनतेला फसवलंय, जनतेला तर कळालंच, पण आता आमदारांचाही विश्वास गमावलाय आणि म्हणून आपली संख्या सुद्धा ते सांभाळू शकले नाहीत. महाआघाडीमध्ये अविश्वासाचं वातावरण गरम झालंय. उद्धवजींच्या पक्षाला कबूल केलेली मतं काँग्रेस देऊ शकली नाही. काँग्रेस स्वतःची मतं सांभाळू शकली नाहीत. शरद पवार साहेबांच्या विनंतीला काँग्रेस सन्मान देऊ शकलं नाही आणि जयंत पाटलांसारख्या एका प्रामाणिक शेतकऱ्यांचं नेतृत्व करणाऱ्या नेत्याला या तिघांनी मिळून धाराशायी केलंय. आणि म्हणून आता मतदारांचा तर विश्वास यांच्यावर नव्हताच, आता यांच्या आमदारांचा विश्वास नाही आणि म्हणून महायुतीसाठी हा शुभ मुहूर्त झालेला आहे.